नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपण विशेष बातमी पाहत आहोत. जसे जसे र- प्रचाराचे दिवस संपत येत आहे तसा प्रचाराचा धुराडा उठताना दिसत आहे. निवडणुका कोणत्याही असो, मात्र सर्व निवडणुका प्रतिष्ठेच्या झाल्याचे चित्र पाहायला दिसत आहे. असाच प्रकार येवल्यामध्ये सुद्धा पाहायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट हे येवल्यात युतीमध्ये लढत आहेत, तर विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पक्ष, आर पी I Athawale गट व मित्रपक्ष यांची महायुती आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाने स्वतः नगरसेवक पदासाठी उमेदवार मैदानात उतरवले आहे. मात्र शिवसेनेचे शिंदे गटाला फक्त नगराध्यक्षाच्या पदासाठीच त्यांनी पाठिंबा दिला आहे. शिवसेना शिंदे गटाने म- शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते प्रचाराचे नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली आहे. तर तात्काळच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची येवल्यामध्ये सभा लावली. तसेच येवला नगर परिषद दोन हजार पंचवीसचा प्रचार आता वेग घेतोय. मंत्री छगन भुजबळ हे उपचारासाठी मंत मुंबईमध्ये असताना त्यांच्या गैरहजेरीमध्ये भुजबळ कुटुंबियांनी येवल्यामध्ये तळ ठोकून ठेवला आहे.
येताना दिसतोय. एकीकडे साहेब विश्रांती, अ, साहेबांच्या प्रकृतीमुळे साहेब विश्रांती साहेबांच्या प्रकृतीमुळे आज साहेब मुंबईत आहेत, परंतु तुम्ही
संपूर्ण भुजबळ कुटुंबीय शहरात उमेदवार व कार्यकर्ते तसेच सदस्यांचे राज राष्ट्रवादी आणि भाजप युतीच्या मित्रपक्ष उमेदवाराचा प्रचार करत आहे. माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, विशाखा भुजबळ आणि शेफाली भुजबळ हे सर्वजण गेल्या काही दिवसापासून येवल्यामध्ये आहेत आणि कार्यकर्त्यांशी सुसंवाद साधत घरोघरी जात आहेत आणि प्रचार करत आहे आणि मतदार राजांचा कौल मिळवण्याचा प्रयत्न करीत आहे. राज्यात मात्र भाजप शिवसेनेची सत्ता सांभाळत असताना येवला नगर परिषद निवडणुकीत मात्र दोन्ही पक्षांमध्ये विरोधी आघाडीमध्ये लढवली जात आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणामध्ये नवीन समीकरणे आणि नवे तणाव निर्माण झाले आहेत. मंत्री छगन भुजबळ यांच्या गैरहजेरीमध्ये विरोधक गैरफायदा उचलण्याचा तयारीत आहेत. मात्र येवलेकर विकासालाच मत देणार असा ठाम विश्वास सर्व भुजबळ कुटुंबियांनी आहे- दिला आहे. Bulettin thirteen news bureau report, Yeola.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.